तर
जय महाराष्ट्र मित्रांनो, ड्रीम्सी ऑटोमोबाईलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जे स्टॉक आहे आपला ते आहे गणपतीसाठी जे आज चालू आहे, ऑफर चालू आहे आपले, तिच्यामध्ये आहे ऑफर. आजचे जे ऑफर आहे आपली आहे ते आहे पस्तीस हजारपासून डाऊन पेमेंटमध्ये स्टार्ट आहे. आजचे जे ऑफ ऑफर असणार आहे आपले तिच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक गाड्या अवेलेबल राहणार आहे. तिच्यामध्ये तुम्हाला Hyundai Eon, Maruti Suzuki Ritz, Mahindra K U V, Swift, Swift Dzire, Eeco असे गाड्या भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, भागू भागू करा नका. तुम्ही केलं तर काय आहे, तुम्हाला जे गाड्या तुमचे जे चॉईसचे जे गाड्या आहे ते तुम्ही विसरून जाईल. तर या आपण फटाफट गाड्या स्टार्ट करू दाखवण्याचे. तर सर्वप्रथम आहे आपली गाडी Mahindra K U V hundred आहे, दोन हजार सोळा मॉडल आहे, सेकंड ओनर गाडी आहे, दोन हजार सोळा, इन्शुरन्स फुल चालू आहे मित्रांनो. टॉप मॉडल आहे, के एट मॉडल आहे, दोन हजार सोळा, सहा सीटर गाडी आहे महिंद्राची, पासिंग सहा सीटरची आहे हिला. <clears throat> दोन हजार सोळा एम एच चौदा म्हणजे पुणे चिंचवड पासिंगची गाडी आहे. फुल इन्शुरन्स चालू आहे, अलॉय व्हील वगैरे आहे, एअरबॅग आहे, कंपनीच्या म्युझिक सिस्टम आहे. गाडीचा जे ऑफर आहे चार लाख पाच हजार रुपये गाडीचा ऑफर आहे, बैठकात थोडाफार कमी होईल.
लोन होतं
संदीप भाऊ, हिच्यावर लोन तीन लाख सव्वा तीन लाख रुपये लोन होईल, बाकीचे तुम्हाला डाऊन पेमेंट करावं लागेल.
तर मिनिमम किती डाऊन पेमेंट येईल भैया?
पैसष्ट हजार पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन या.
पासष्ट ते पंच्याहत्तर हजार रुपये.
हां, पासष्ट हजार रुपये पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन या आणि महिंद्रा के यू व्ही हंड्रेडचा मालक बनवून घ्या तुम्ही. दोन हजार सोळाची गाडी आहे, डिझेल गाडी आहे, वीस प्लस एव्हरेज देते. कारण हिचं जे इंजन आहे ते बाराशे सी सीचं इंजन आहे, म्हणजे स्विफ्ट स्विफ्ट डिझायर जे आहे आपले ते बाराशे सी सीचे इंजनमध्ये आहे. हे हिला पण बाराशे सी सीचं इंजन आहे. तर हे वीस वीस प्लस एव्हरेज देईन तुम्हाला, वीस प्लस.
किती मायलेज हिचं? वीस प्लस,
दोन हजार सोळाची गाडी आहे आणि सिक्स सीटर गाडी आहे, सहा सीटर गाडी आहे.
सहा सीटर गाडी.
तर हे हां पैसा एक हजार रुपये घेऊन या, बाकीच्या हे गाडीवर आपण लोन करून देऊ तुम्हाला.
बहुत जबरदस्त स्कीम आहे भाऊ. डॉक्युमेंट बद्दल तू एकदा सांगून.
सगळं डॉक्युमेंट आपल्याकडे इथेच अवेलेबल आहे.
हां हां
गाडी आणि डॉक्युमेंट दोघी सोबत घेऊन जा तुम्ही, डॉक्युमेंट सोडू नका, डॉक्युमेंट आणि गाडी सोबत घेऊन जा तुम्ही.
म्हणजे तुम्ही असा कोणता व्यवहारच करत नाही की ज्याचे डॉक्युमेंट नसतील म्हणून.
बरोबर आहे, आपल्याकडे जिचे डॉक्युमेंट आहे तेच गाडी आहे, असं नाही की डॉक्युमेंट नाही आहे गाडी आहे, गाडी नाही डॉक्युमेंट, असं नाही आपल्याकडे, असं काही नाही आहे.
ते आज देऊ उद्या देऊ असा कोणता बहाणा नाही.
सगळे जागेवर आहे, गाडी आणि डॉक्युमेंट जागेवर, पैसे द्या, गाडी आणि डॉक्युमेंट घेऊन जा, सगळे जागेवर आहे आपला.
ओके भाऊ.
चला आपण एक इऑन पाहू, होंडा इऑन.
कलर कोणता आहे भाऊ इथं? कलर कलर
हे ग्रे कलरमध्ये आहे संदीप भाऊ, तर आपली जे नेक्स्ट गाडी आहे संदीप भाऊ, ते आहे होंडाईची इऑन आहे. दोन हजार तेरा फर्स्ट ओनर गाडी आहे. Petrol plus L P G model आहे आणि एम एच चोवीस म्हणजे लातूर पासिंगची गाडी आहे. Petrol plus L P G, L P जीवर एव्हरेज जास्त येते. एल पी जी आता स्वस्त झालेला आहे, मला वाटतं काहीतरी साठ पासष्ट हजार रुपये किलो काहीतरी आहे. एल पी जीवर कमीत कमी पंचवीसच्या एव्हरेज देईल मित्रांनो आणि पेट्रोलवर वीसचा एव्हरेज देईल, ट्वेंटी प्लस एव्हरेज देईल. तर दोन हजार तेराची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, एम एच चोवीस म्हणजे लातूर पासिंगची गाडी आहे. इन्शुरन्स पण फुल चालू आहे तिचा. गाडीचं जे ऑफर आहे दोन लाख पस्तीस हजार रुपये गाडीचा ऑफर आहे. हा गाडीवर दीड एक लाख रुपये लोन होईल, दीड लाख रुपये हा गाडीवर लोन होईल.
दीड एक लाख रुपये. किती द्यायचे?
पचपन एक हजार रुपये द्या, पंचावन्न हजार रुपये द्या आणि होंडा इऑन घेऊन जा.
पंचावन्न.
हा पंचावन्न हजार रुपये जे आहे ते डाऊन पेमेंट आहे मित्रांनो, फिक्स प्राईस नाही आहे. तुम्ही कमेंटमध्ये हा सांगेल का यार फहमीद भाऊ तुम्ही म्हटले होते की पंचावन्न हजार रुपयेमध्ये गाडी द्या, पंचावन्न हजार रुपये हा डाऊन पेमेंट आहे.
<laughs> डाऊन पेमेंट.
हा फक्त पंचावन्न हजार रुपये डाऊन पेमेंट करा आणि या गाडी घेऊन जा. दोन हजार तेराची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, एम एच चोवीस गाडी आहे.
ओके.
आता जे गाडी आहे आपली एकदम सोन्यासारखी गाडी आहे, <clears throat> दोन हजार बाराची गाडी आहे रिट्स. हा गाडीला आणि स्विफ्टला सेम इंजन आहे, बाराशे सी सीचा, जबरदस्त गाडी आहे. वीस बावीसचा एव्हरेज कधी पण देते. दोन हजार बारा सेकंड ओनर गाडी आहे. गाडीचा ऑफर आहे दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये गाडीचा ऑफर आहे. बैठकात थोडाफार कमी होईल मित्रांनो. गाडीवर मित्रांनो दोन लाख रुपये आपण तुम्हाला लोन करून देऊ,
दोन लाख लोन.
दोन लाख रुपये लोन करून देऊ मित्रांनो तुम्हाला.
आणि भाऊ किती द्यावं लागेल?
पंचेचाळीस हजार रुपये द्या.
पंचेचाळीस.
संदीप भाऊ कोणी आले आणि त्यांनी सांगितलं की मी फटफटी बाबाच्या फॉलोअर्स आहे, तर मित्रांनो हा गाडी आपण पंचेचाळीस हजारमध्ये डिल डिलिव्हर करू त्याला. फक्त त्यांनी इथे आल्यावर सांगायचं आहे की मी फटफटी बाबाचे फॉलोअर्स आहे. मित्रांनो हे पंचेचाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट आहे, बाकीच्या याच्यावर लोन होईल. दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये हा गाडीचा ऑफर आहे, बाकीच्या याच्यावर लोन होईल. बैठकामध्ये जे पण आपला कमी जास्त होईल तो होईल. नेक्स्ट आपली हुंडाई I ten दोन हजार तेराची गाडी आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये. गाडीचं जे ऑफर आहे ते आहे दोन लाख पैंसष्ट हजार रुपये ऑफर आहे. बैठकात थोडाफार कमी होईल, लोन याच्यावर पण होईल, दोन एक लाख रुपये याच्यावर लोन होईल, दोन लाख रुपये लोन होईल.
दोन एक लाख लोन.
याच्यावर पंचेचाळीस पंचावन्न हजार रुपये घेऊन या आणि हुंडाई I ten दोन हजार तेराच्या मालक होऊन जा तुम्ही.
दोन हजार तेरा.
दोन हजार तेराची
आणि किती द्यायचे?
पंचेचाळीस पंचावन्न हजार रुपये द्या,
वा, जबरदस्त भैया.
पंचेचाळीस हजार तक पंचावन्न हजार रुपये द्या आणि ह्या गाडीचा तुम्ही मालक बनून जा. दोन हजार तेराचे दोन हुंडाई I ten दोन हजार तेरा.
कोणती गाडी? हुंडाई. नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट.
नेक्स्ट जे गाडी आहे आपली ते आहे होंडाची I ten आहे. दोन हजार बाराची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी गोल्डन कलरमध्ये आहे, M S zero two passing आहे. एकदम चांगली गाडी आहे आणि फर्स्ट ओनर गाडी आहे. संदीप भाऊ, हा गाडी फक्त चाललेली आहे पंचेचाळीस हजार, एकोणचाळीस हजार किलोमीटर चाललेली आहे.
एकोणचाळीस हजार.
फर्स्ट ओनर गाडी आहे, कंपनी रेकॉर्डमध्ये हा गाडी आहे. एकोणचाळीस हजारमध्ये एकोणचाळीस हजार किलोमीटर चाललेली फक्त गाडी कंपनी रेकॉर्डमध्ये आहे. तर दोन हजार बाराची गाडी आहे, दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये गाडीचा ऑफर आहे मित्रांनो, थोडा बहुत कमी होईल.
दोन लाख
दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये, कारण हे गाडी आहे फर्स्ट ओनर आणि कंपनी रेकॉर्डमध्ये आहे गाडी.
दोन हजार कधीची म्हटले
दोन हजार बारा फर्स्ट ओनर.
भाऊ? किती द्यावं लागेल?
हा गाडीवर तुम्हाला लोन होईल एक लाख पंच्याहत्तर हजार ते दोन लाख रुपये,
तर किती येईल?
पंचवीस तीस हजार रुपये येईल मित्रांनो गाडीवर.
पंचवीस तीस
पंचवीस तीस हजार रुपये ह्या गाडीवर तुम्हाला डाऊन पेमेंट येईल, बाकीचं तुम्हाला लोन करून देऊ आपण.
पंचवीस तीस हजार रुपये भरल्यानंतर
हा Hyundai i ten first owner company रेकॉर्डमध्ये गाडी आहे, दोन हजार बाराची.
वाव, किती घेऊन यायचे फक्त?
पंचवीस तीस हजार रुपये घेऊन या.
जबरदस्त.
मी तुम्हाला सांगितलं होतं ना, आजची जे आपली स्कीम आहे ते आहे, आता दसरा पण आहे आपला, है ना, दसरा पण आहे, त्यासाठी लोक प्लॅनिंग करतात काय आपल्याला गाडी पाहिजे गाडी पाहिजे. तर आपण एक स्कीम आणलेली आहे, पंचवीस हजार तीस हजार पंच्याहत्तर हजार जे पण घेऊन या, तर पंचवीस तीस हजार रुपये घेऊन या आणि हे गाडी घेऊन जा. हुंडाई I ten आहे, दोन हजार बाराची आहे आणि फर्स्ट ओनर गाडी आहे, एकदम चांगली गाडी आहे.
फर्स्ट ओनर आहे. ओके, नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट जी गाडी आहे आपली आहे हुंडाई I टेनच आहे. आता जे कोणी सांगता यार आपल्याला I ten पाहिजे, माझ्याकडे बजेट नाही आहे, तर त्यासाठी पण आपण गाडी आणलेली आहे. हे आहे दोन हजार आठची गाडी, दोन हजार आठची गाडी आहे.
दोन हजार आठ,
याच्या ऑफर सांगायची गरज नाही आपल्याला, कारण हे आपल्या आपल्याला फायनल द्यायची आहे फक्त नव्वद हजारला.
नव्वद हजार रुपये.
नव्वद हजारला आपल्याला जे लोक डाऊन पेमेंट करतात त्या रेटमध्ये आपल्याला गाडी द्यायची आहे. दोन हजार आठची गाडी आहे, नव्वद हजार रुपयाला आपल्याला फायनल गाडी द्यायची आहे.
नव्वद हजार रुपये घेऊन या, I ten घेऊन जा.
लोन वन लोचा करू नका, फक्त नव्वद हजार रुपये घेऊन या आणि गाडीची चाबी आणि गाडी आणि डॉक्युमेंट सगळं जागेवर आहे, सगळं घेऊन जा.
वा, जबरदस्त.
दोन हजार आठची गाडी आहे. तर बघू आपण नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट जी गाडी आहे आपली ते आहे मारुती सुझुकी डिझायर. हे जे गाडी आहे तर तुम्ही पुरा महाराष्ट्र शोधा, हा रेटमध्ये तुम्हाला कोणी हा गाडी देणार नाही. आपण हे गाडी तुम्हाला देऊ. संदीप भाऊ, हा गाडी आहे दोन हजार पंधराची पंधराची आहे, एम एच बारा, चारी पॉवर विंडो आहे, दोन हजार पंधराची. ऐका परत परत एकदा ऐका, मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर आहे दोन हजार पंधराची.
पंधराची गाडी,
हा गाडीचा ऑफर फक्त आहे चार लाख पंचवीस हजार रुपये.
चार लाख पंचवीस.
चार लाख पंचवीस हजार रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे.
पुणे पासिंग.
पुणे पासिंग आहे ते पण. दोन हजार पंधराची गाडी तुम्ही तुम्हाला कोणी ह्या रेटमध्ये देणार नाही आहे. दोन हजार पंधराची गाडी आहे, चार लाख पंचवीस हजार रुपये गाडीचं ऑफर आहे.
भाऊ, लोन होता?
सव्वा तीन लाख रुपये लोन करून देऊ तुम्हाला याच्यावर, तीन लाख पंचवीस हजार रुपये.
म्हणजे म्हणजे किती द्यायचे हिला?
पंच्याहत्तर हजार रुपये द्या,
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये द्या आणि गाडीचा मालक होऊन जा तुम्ही.
कोणती गाडी? स्विफ्ट.
ते आहे मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर
दोन हजार.
दोन हजार पंधरा, एम एच बारा, मुंबई पासिंग वगैरे पण नाही आहे, एम एच बारा.
कंडिशन भाऊ?
एकदम चांगली तुमच्या समोर बघा तुम्ही, चार टायर वगैरे एकदम सीट कवर, चारी पॉवर विंडो. पंधराची गाडी पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन या फक्त.
नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट गाडी आपली रिट्स दोन हजार दहाची डिझेल.
काय सांगता?
हे दोन हजार दहाची गाडी आहे. दहाची गाडीवर लोन नाही होणार आहे, तुम्हाला कॅश करावं लागेल, कारण जे लोन आहे ते अकरा बाराचे जे पुढची गाडी आहे तिच्यावर लोन होईल. तर दोन हजार दहाची गाडी आहे, कॅश कॅश करावं लागेल. हा गाडीचा ऑफर दोन लाख पंचवीस हजार रुपये आहे, बैठकात थोडाफार कमी होईल. एक लाख नव्वद हजारला आपल्याला फायनल गाडी द्यायची आहे.
फायनल किती म्हटले?
एक लाख नव्वद हजारला दोन हजार दहाची रेट्स आहे, एक लाख नव्वद हजारला द्यायची ते एकदम फायनल.
जबरदस्त.
नेक्स्ट I twenty आहे हे, हां गोल्डन रोज कलरमध्ये गाडी आहे, दोन हजार बाराची आहे, पेट्रोल गाडी आहे.
I twenty का समोर काय सांगता?
हे स्पोर्ट्स मॉडेल आहे, दोन हजार बाराची गाडी आहे. ऑफर आहे गाडीचं तीन लाख पस्तीस हजार रुपये, अडीच लाख रुपये गाडीवर लोन होईल.
अडीच लाख लोन होत.
अडीच लाख रुपये गाडीवर लोन होईल. बाकीचे जे आहे तुम्हाला पंचेचाळीस हजार पंचावन्न हजार जे पण आहे ते डाऊन पेमेंट करावं लागेल आणि या गाडी तुम्ही मला होऊ शकता गाडी.
म्हणजे तुम्ही चाळीस पन्नास हजार रुपये घेऊन आले तर याचे मालक बनू शकता तुम्ही.
हां, फक्त तुमचे डॉक्युमेंट स्ट्रॉंग पाहिजे. असं नाही का तुमचं सिबिल फाटलेला आहे आणि तुम्ही हा सांगितलं नाही यार भाऊ तुम्ही सांगितलं होतं तर आपल्याला लोन करायचा, तसं नाही होणार.
सिबिलवर आहे सगळं.
सिबिल चांगला असेल तर तुम्हाला लोन पण जास्त होऊ शकतो.
हो.
नेक्स्ट आहे हे आहे पेट्रोल पेट्रोल गाडी, मारुती सुझुकीची स्विफ्ट आहे, पेट्रोल गाडी आहे, दोन हजार बारा एल एक्स I मॉडेल आहे, M S zero four F F one four seven zero गाडी नंबर आहे, दोन हजार बारा एल एक्स I मॉडेल आहे, दोन हजार बारा, सीट कवर वगैरे आहे तिच्यामध्ये आणि एल एक्स I आहे. तर गाडीचं जे ऑफर आहे तीन लाख पंचवीस हजार रुपये गाडीचं ऑफर आहे, तीन लाख पंचवीस हजार रुपये गाडीचं ऑफर आहे.
तीन लाख
गाडीवर लोन होईल सव्वा दोन लाख ते अडीच लाख दरम्यान गाडीवर लोन होईल.
किती द्यायचे?
पंचावन्न हजार रुपये, पंचावन्न हजार रुपये द्या आणि मारुती सुझुकी स्विफ्ट पेट्रोलवाली गाडी आहे त्याचा मला होऊन जा.
पंचावन्न हजार.
आता काय आहे, सुझुकी स्विफ्ट जे आहे ते लोकांचं एक सोच आहे का आपल्याला डिझेलमध्ये पाहिजे का पेट्रोलमध्ये पाहिजे. तर जिचा लाँग रूट असतात ते डिझेल घ्या, जे पेट्रोलवाले आहे ते काय आहे त्यांचं जादा जास्त रूट नसतात, म्हणजे जादा जास्त चालवत नाही, संडे टू संडे काढली तर ते बरंच आहे. तर पेट्रोल गाडी त्याच्यासाठी बरीच असते. तर दोन हजार बाराची गाडी आहे, पंचावन्न हजार रुपये कधी दिलं तर तुम्ही तिच्या मालक होऊ शकता.
हो सर.
तर नेक्स्ट गाडी आपली ते क्विड दोन हजार सतराची आहे, जबरदस्त आहे, आत्ताच आलेली गाडी आहे. एम एच वन पचास, दोन हजार सतरा, फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीचा जे ऑफर आहे दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये गाडीचा ऑफर आहे.
दोन लाख पंच्याऐंशी हजार.
दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये गाडीचा ऑफर आहे.
भाऊ किती येईल?
डाऊन पेमेंट का
हा,
पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये मारो हे रेनॉल्ट क्विड आहे, दोन हजार सतराची, फर्स्ट ओनर आहे. पंचावन्न हजार रुपये दिले तरी तुम्हाला लोन होऊ शकते.
पंचावन्न हजार रुपये द्या आणि रेनॉल्टची.
पंचावन्न हजार रुपये द्या आणि रेनॉल्ट क्विड घरी घेऊन जा. फक्त आत येताना तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन या. आणि तुम्ही जे पण व्यवसाय करता, जसं तुम्ही जॉब करत असाल तर तुमची सॅलरी स्लिप, शेती करत असाल तर सात बारा आणि जॉ बिझनेस करत असेल तर I T R घेऊन या. आधार कार्ड, पॅन कार्ड हे ती तिघेपैकी कोणी एक डॉक्युमेंट पाहिजे तर तुम्हाला लोन होईल जाईल.